The Daily Update News. Police station Shirpur येथील कापूस चोरीचा गुन्हा 24 तासाच्या आत उघड. पोलीस स्टेशन शिरपूरची कारवाई. पोलीस स्टेशन शिरपूर इथं फिर्यादी गिरीधर सीताराम मोहितकार, राहणार कुरई, यांनी दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशन शिरपूर इथं रिपोर्ट दिला की त्यांच्या शेतात दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी कापूस वेचणी करून कापूस आणण्यासाठी बैलगाडी न मिळाल्यानं तीन कापसांचे गाठोडे, वजन अंदाजे 2 क्विंटल, सायंकाळी 6 वाजता शेतात ठेवले होते. दुसऱ्या दिवशी दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता शेतात जाऊन पाहिले असता शेतात ठेवलेले तीन कापसाचे गाठोडे, वजन अंदाजे 2 क्विंटल, किंमत 15,800 रुपयेचं दिसून आले नाही. वरून आजूबाजूला शोध घेतला असता मिळून आला नाही. कुणीतरी अज्ञात इसमानं कापसाचे तीन गाठोडे, वजन अंदाजे 2 क्विंटल, किंमत अंदाजे 15,800 रुपयेचे चोरून नेले असा रिपोर्ट दिल्यावरून अपराध क्रमांक 449/2024, कलम 303(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासात गोपनीय बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणवरून संशयित इसम आसिक शेख इब्राहिम शेख, वयवर्ष 32, वैभव मारुती मडकाम, वयवर्ष 24, शिवाजी उर्फ मिथुन विठ्ठल मरस कोल्हे, वयवर्ष 32, राहणार तिरही, तालुका कुरई, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं तपासात निष्पन्न झाले. सदर आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेला तीन गाठोडे कापूस, वजन अंदाजे 2 क्विंटल, किंमत 15,800 रुपये व कापूस वाहतूक करण्याकरता वापरलेली मोटरसायकल क्रमांक MH 33 J 1135, Hero Honda Splendor Plus, किंमत 60,000 रुपये असा एकूण 75,800 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील सविस्तर तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, गणेश किंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, ज्ञानोबा देवकते, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिरपूर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव शिंदे, ठाणेदार, पोलीस स्टेशन शिरपूर, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधवंत, पोलीस हवालदार गंगाधर गोडाम, पोलीस कॉन्स्टेबल विनोद काकडे यांनी पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.